घे म्हणले, मी आत्ता येते जाऊ. देव म्हणले जा आई, मी काठी घेऊनच बसतो म्हणले, घाबरत नाही म्हणले. देवाने विचार केला, गणपती आहे, बुद्धिमत्ता आहे, बुद्धिवान आहे, ह्याने जर आपल्या आईला सांगितलं मी नाही खाल्लं, तुमच्या मुलांनी खाल्लं, तर आई बेदम मारल्याशिवाय राहणार नाही. एकतर गुन्हा करू नये आणि गुन्हा केला तर पुरावा ठेवायचा. पुरावा सापडला तर गुन्हेगार. पुरावा कोण होता? गणपती. उचलला गणपती, टाकला तोंडात. पुरावा तुम्हाला माहिती आहे, चांगले पुरावे. विठाला विठाला गणपती तोंडात टाकला, पुरावा संपला. यशोदा माता आली, नैवेद्य दाखवते, आता तर गणपतीच गेला म्हणा. देवापाशी पुसे देव काय झाला. देवालाच विचारती, कृष्णा अरे गणपती कुठे? देवाने मुख उघडलं आणि सर्व ब्रह्मांडाचं वध, सर्व ब्रह्मांडाचं दर्शन यशोदा मातेला घडवलं बरं का. यशोदा मातेला दर्शन घडवलं, माती खाल्ली त्यावेळेसही घडवलं आणि गणपतीच्या निमित्ताने घडवलं, ब्रह्मांडाचं दर्शन घडवलं. अशा प्रकारे भगवान परमात्म्याने अनेक खोड्या केल्या. यशोदा मातेला तरी पटना. मग शेवट देवाने विचार केला, आपल्या आईला पटण्यासाठी आपल्याला अशीच खोडी करावी लागेल की तिला पटेल. मग कसं करायचं? घरातल्या रांगणात देवाने आणि आपापल्या मनाला विचार, तुम्हाला आशा कशाची? कुणा वाटतं मला बंगला मिळावा, बायको मिळावी.
मिनिटासाठी सर्वांनी खाली बसून जायचं आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षाचा पाच दिवसाचा उत्सव एकादशी ते पौर्णिमा आपला अगदी थाटामाटात भव्य आणि दिव्य प्रमाणात साजरा झालेला आहे. या कीर्तनाचं औचित्य साधून संत सखाराम महाराज संस्थान मागील वर्षापासून जो उपक्रम राबवित आहे त्या उपक्रमाअंतर्गत.